Shri Swami Samarth. माझं नाव अजित मधुकर मेघे. 2017ला मला अटॅक आला होता. त्याच्यानंतर परत एकदा चेकिंगला गेला असता डॉक्टरने सांगितलं की तुमच्या हार्टमध्ये परत रक्त गोठायला लागले. तर त्याच्यानंतर त्यांनी एक गोळी दिली, त्याने रक्त फास्ट पातळ व्हायला लागलं. तर ते 8व्या दिवशी मला इतक्या रक्ताच्या उलट्या झाल्या की मला ॲडमिट करायला लागलं. त्या दिवशी मला डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं आणि माझी परिस्थिती खूप गंभीर होती, वाचेल की नाही शंका होती. त्याच्यानंतर मी माझ्या पत्नीला सांगितलं की स्वामींच्या मठात जा, त्या ठिकाणी बोल, यांना याच्यातून बाहेर काढा, कारण डॉक्टरांनी सांगितलं की वाचतील का नाही म्हणून. तर माझी पत्नी मंडईतल्या मठात जाण्याऐवजी इकडं आली, कारण त्या दिवशी स्वामी प्रकट दिन होता. आणि स्वामींचा इथनं ती अंगारा घेऊन आली. मला हॉस्पिटलमध्ये त्यांनी अंगारा लावला. त्या दिवशी माझ्या नाकातोंडातून जे रक्त बाहेर येत होतं ते थांबलं. त्याच्यानंतर मी 2 महिन्यांनी बरोबर मे महिन्यापासून स्वामी सेवेला इथे सुरुवात केली. त्याच्यानंतर मला खूप चांगले अनुभव यायला लागले आणि मी आज 60 वर्ष ह्या ठिकाणी स्वामी सेवेत आहे. स्वामी.
माझं नाव शिल्पा बाम. या मठात साधारणतः वर्ष झालं मी रोज येते आहे. नवरात्रात दादा महाराजांनी सांगितलं होतं की घागरी फुंकायच्या असतात. ती प्रथा असते ॲक्च्युली अष्टभुजेच्या देवळात जाऊन केली होती. त्याच्यानंतर मला जॉब पण लागला जवळजवळ महिन्याभरात लगेचच. आणि आता रिसेंटली माझ्या बाबांची एक मोठी सर्जरी होती. ते जेव्हापासून कळलं तेव्हापासून दादा महाराज एकटेच स्वतः म्हणजे त्यांच्या निर्णयावर पक्के होते की नाही, बाबाची कुठलीही सर्जरी होणार नाही आहे, दवाखान्यात जातील, ॲडमिट होतील, पण ऑपरेशन वगैरे त्यांचं काही होणार नाही. आणि तसंच झालं, त्यांचं मोठं ऑपरेशन होतं ते टळलेलं आहे आणि आता ते सुखरूप घरी परत आलेले आहेत, कुठलाही त्रास न होता.
Shri Swami Samarth. नमस्कार. मी गेली 12 वर्ष स्वामी सेवेत आहे, दादांच्या संपर्कात आहे. माझा एक थोडक्यात स्वतःचा अनुभव सांगते. मी जुन्या वाड्यात राहत होते, जागा लहान होती. तर आम्ही त्यावेळेस फ्लॅट बघत होतो. 7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी फक्त दादांना सांगितलं मला परत फ्लॅट घ्यायचा आहे. तर स्वामी अजून कसं काम करून देत नाही. मग आम्ही सिंहगड रोडला पाहिला. दादांनी मला एकच शब्द सांगितला की स्वामी तुम्हाला लांब कुठेही पाठवणार नाहीत. आणि तेच दादांचे शब्द आज खरे झाले. मी इथे जवळ शनिवारात मला ऑनलाईनमध्ये शर्ट आलं म्हणून मला फ्लॅट झाला. ही सगळी दादांची आणि स्वामी कृपा आहे. धन्यवाद.
स्वामी मी जितीन बर्डे. माझ्या भावाला 3 वर्षापूर्वी करोना झाला होता. तर 4-5 दिवस एवढंच अगदी ICU मध्ये होतं, काहीच कळत नव्हतं काय होईल काय नाही. शेवटी मी इथं आपल्या नारायणपेठेतल्या स्वामी मंदिरात आलो, दादांचा आशीर्वाद घेतला आणि नाही घेऊन फक्त दादांकडनं एक बुक्का घेतला आणि तिकडे गेल्यानंतर ते भावाला बरं वाटायला लागलं 5 मिनिटानंतर आणि 1 तासाने पुन्हा फोन आला की आता त्याला खूप बरं वाटतंय.
आणि दुसऱ्या दिवसापासून काही खाणं पिणं नव्हतं, त्यामुळे स्वामींच्या कृपेने इथं तो म्हटला की मला डायरेक्ट भाताची पेस्ट वगैरे आणून द्या आणि ती कंटिन्यू मी 3 दिवस तिथे खाली जाऊन पार्सल देत होतो आणि चौथ्या दिवशी भाऊ माझा सुखरूपपणे घरी आला. मला इथे येऊन साधारण 7 वर्ष झालेली आहेत. आणि आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या पूर्ण खानदानामध्ये मला पगार कमी असताना सुद्धा माझा फ्लॅट तयार होणं ही माझ्यासाठी अतिशय मोलाची गोष्ट आहे. आणि 15 दिवसात माझं लोन पण पास झालं. लोन सँक्शन मला ताबा जवळजवळ 3 महिन्यांनी मिळाला. आणि विशेष म्हणजे तो ग्रामपंचायतीतून पूर्ण मला PMC टॅक्समध्ये गेला, त्याच्यामुळे पूर्ण निश्चिंत झालो की आपलं पूर्ण जे काय आहे ते चीज झालेलं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ वैशाली परेश नाडगोडा. इथंच नारायणपेठ स्वामी मंदिरात येऊन मला आता जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होतील. या मंदिराचा अनुभव म्हणजे सांगायला गेलं तर खूप अनुभव आहे, पण जास्ती करून मला म्हणजे आता स्वामींच्या आशीर्वादाने माझं कुटुंब एकदम सुखात आनंदात आहे. माझ्या भाच्यायांना इथं येऊन खूप अनुभव आलेला आहे. प्रत्येकाला म्हणजे फॉरेनला जायला काही ना काही त्यांना अडचणी येत होत्या, पण दादा महाराजांना येऊन ते भेटले, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांनी जे जे केलं त्यामुळे माझ्या जवळजवळ माझे दोघं तिघं भाचे आहेत की ज्यांना बरेच प्रॉब्लेम्स येत होते जाण्यासाठी, तर ते सगळे सॉल्व्ह झाले. माझ्या वहिनीच्या पायाची खूप मोठी तक्रार होती की ती म्हणजे जवळजवळ 6 महिने एका जागी म्हणजे जास्तीची हालचाल पण होत नव्हती, पण ती आत्ता 1 महिन्याकरता अमेरिकेला गेली आहे आणि केवळ दादांनी तिला सांगितलं की तुम्ही जाणार सुखरूप जाणार, सुखरूप येणार. आता तिला यायची वेळ पण झाली आहे, शनिवारी आता ती रात्री येणार आहे. काही तिला प्रवासाचा त्रास झाला नाही. म्हणजे जी कुठेही जायला तयार होत नव्हती पायामुळे, तिने एवढा लांबचा प्रवास केला आणि आता सुखरूप ती तिकडनं परत येणार आहे. स्वामी ओम.
मनोहर शंकर माईनकर, 52 नारायणपेठ, पुणे 30. माझी मिसेस गेले 3-4 महिने कॅन्सरने आजारी आहे. मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली ते कारण मी स्वामींना आणि दादांना सांगितलं. स्वामींना सांगितलं माझ्याजवळ हे उपचार करायला काही नाही आहे, काय पाहिजे ते लक्ष तुम्ही द्या. मग दादांना सांगितलं, दादांनी एक गाजरचं औषध सांगितलं, गाजर आणि हळद ते रोज घ्यायचं म्हटले, सकाळ संध्याकाळ हळूहळू ते रोज वाढत जायचं. तसं नित्यनियमाने आजप्रमाणे आजपर्यंत करतायत. मी फक्त होमिओपॅथिक ट्रीटमेंट आमच्या आवाक्यात आहे ती चालू ठेवली. मेडिकल मिसळवाल्या शेजारी काल दाखवायला गेलो होतो, तेव्हा डॉक्टरनी सांगितलं खूप सुधारणा आहे, आता बाहेरचं थोडं खाल्लं तरी चालेल, फक्त चांगल्या हॉटेलमध्ये खा किंवा घरी आणून खा. इतके दिवस सांगितलं तर बाहेरचं अजिबात काही खायचं नाही, त्याप्रमाणे पाळलं. आणि तेलकट खायचं नाही, दूध घ्यायचं नाही आणि गोड अगदी कमी घ्यायचं. त्याप्रमाणे आम्ही कालपर्यंत पाळलं आणि काल संध्याकाळी आम्ही त्यांना दाखवायला गेलो तर त्यांनी आम्हाला बाहेरचं खायला थोडं आणायला परवानगी दिली आहे. बाहेर गेला तरी चांगल्या हॉटेलला जा किंवा घरच्या घरी आणा. एवढा आम्हाला चांगला अनुभव आला आहे आणि बरी होईल असे असे आहे. तर आम्हाला डॉक्टरनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, कुठलाही दुसरा उपचार करू नका, मी तब्येत कंट्रोलमध्ये ठेवायची जबाबदारी माझी आहे. ही सगळी कृपा फक्त दादांची आणि स्वामींची आहे.
Shri Swami Samarth. माझं नाव प्रशांत पुरोहित. गेले 2013पासून मी या मठामध्ये दर गुरुवारी आरतीसाठी सर्व कामांसाठी येतो. मला इथे अनुभव आलेला, माझं लग्न 2000 साली झालं आणि त्या दिवसात काही संततीचा जो प्रॉब्लेम होता तो काही केल्या मिटत प्रश्न मिटत नव्हता. बऱ्याच मित्रांनी वगैरे येऊन मला सांगितलेलं होतं, अक्कलकोटला स्वामींच्या जाऊन तू त्यांची सेवा कर, त्यांना त्यांच्या ह्याच्यात मागणी तुम्ही माग, तुला नक्की अनुभव चांगला येईल वगैरे. पण कधी योग असा आला नाही. पण 2013मध्ये सद्गुरू दादांच्या आमचे बंधू आहेत त्यांच्या म्हणजे बंधू सॉरी माझा आत्तेभाऊ तिथे त्यांच्या मठामध्ये जायचा योग आला होता स्वामींचा. श्रावणी सोमवारचा कार्यक्रम होता त्या लागोपाठ 2 सोमवारी दादा आणि गाठ पडली आमच्या दोघांची आणि त्यांनी सुचवलं आम्हाला की हे जा मठात. तर हो, फक्त असं सुरुवात झाली, पण ते काही येणं जाणं नव्हतं तसं. नंतर दुसऱ्या सोमवारी दादांनी जरा थोडंसं रागवूनच म्हणाले की आता तू, म्हणजे वहिनींना म्हणाले की आता तू काही बोलू नको, स्वामीच बोलवतील त्याला. ते जरा वाक्य कुठेतरी असं मनाला लागलं आणि श्रावणातल्या 2013 श्रावणातल्या तिसऱ्या गुरुवारपासून मी यायला लागलो. इथं आल्यानंतर जे एक एक अनुभव म्हणजे त्यावेळेला जरा थोडीशी आर्थिक परिस्थिती पण जरा कमी होती. माझी मिसेस जिथे काम करते त्या ठिकाणी ती पण डेली वेजेसवरच काम करत होती. तर आल्या आल्या पहिला अनुभव आला की तिला लगेच गणपतीमध्ये परमनंट जॉबही त्या ठिकाणी मिळाला आणि आर्थिक जी घडी थोडीशी विस्कटलेली होती ती पूर्ण झाली. त्यानंतर मग तर सेवा करता करता आम्ही दोघंही इथे यायचो त्याच्यामध्ये. आता तिला काही कामामुळं आता गुरुवारी येणं जमत नाही, पण महत्त्वाच्या कामाला कार्यक्रम जे असतात मठात त्यावेळेला आवर्जून येते. नंतर असं करता करता एवढी वर्ष झाली, काही होत नाही. आमचं दोघांची ट्रीटमेंट चालू होती, स्वामी सेवाही होती, डॉक्टरांवर विश्वास होता आणि या शक्तीवरही, दोघांचंही सांगड घातली. आणि 2017 साली गुरुपुष्यामृतचा योग होता. 9/11/2017ला मुलगा झाला. हा अतिशय छान अनुभव मला इथला आला. अजूनही आहेत 2-3 दादांच्या मार्गदर्शनाखाली जे जे केले ते नंतर नक्कीच सांगेन. नमस्कार. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth Aarti va Seva Mandal Narayanpeth इथं मी गेली 15 वर्ष माझी इथं सेवा आहे. आणि मेन म्हणजे मुख्य म्हणजे मी लाईटचं काम करतो. बाकी सर्व सेवा माझ्याकडे असतात, पण जास्त करून लाईट मेन जे इथं कोणीच पहिल्यापासून कोण नव्हतं ते मी करत आलो. आणि बाकीचे सेवा चालू आहे. माझा मोठा एक अनुभव म्हणजे माझी गाडी अगदी नवीन नवीन 2-3 वर्षापूर्वी, 2च वर्ष झाली असेल, ती गाडी चोरीला गेली. म्हणजे मी एका ठिकाणी लावली, ती किल्ली कुणीतरी लावून दुसरी गाडी घेऊन गेला आणि ती मला मिळाली नाही. पण ते मी असं 2-3 दिवस गेले आणि मग शेवटी पोलिसांचा मला फोन आला की असं असं तुमचं गाडी मिळाली. मग ते चौकीत मी गेलो आणि ती गाडी स्वामी कृपेने आणि दादांच्या आशीर्वादाने ती लवकरात लवकर मिळाली. आणि ते करण्यासाठी एक 15 दिवस गेले. आणि जागेचा पण खूप अनुभव आहे. जागा ती आणि स्वामींच्या जवळच मिळाली, कारण आम्ही वाडा तो सोडला आणि नवीनच आपली शनिवारात स्वामींच्या सेवेसाठी किंवा हे खूपच हा अनुभव मोठा होता. श्री स्वामी समर्थ.